करण्याचा प्रयत्न केला, काहीतरी फेकून मारण्याचा प्रयत्न केला, त्याबाबत गवई साहेबांनी जरी त्याला माफ केलेला असेल तरी या देशातील संविधान मानणारे, या देशातील न्यायव्यवस्था मानणारे, या देशातील समतावादी लोक यांच्या मनात कुठंतरी उखळतंय, कुठंतरी दुखतंय आणि शांत बसावं असं वाटत नाही. म्हणून देशभरातून आमच्यासारखी सगळीच माणसं याचा निषेध करतायत, देशभरातून आमच्यासारखी सगळीच माणसं या विरोधात आंदोलने करतायत, रस्त्यावर उतरतायत. खरं तर गवई साहेबांनी त्या मनोविकृत वकिलाला माफ करायला नाही पाहिजे होतं. यातून एक संदेश जातो की एवढा मोठा जर सुप्रीम कोर्टाच्या जजवर जर आम्ही चप्पल फेकून मारायला लावतो आणि त्याचं काहीच वाकडं होत नाही तर तुमची लायकी आमच्या समोर काहीच नाही, असा एक अदृश्य मेसेज दिला जातो. आणि याचा विचार गवई साहेबांनी करायला हवा होता. तरी या देशातील समतावादी आंबेडकरी जनता ही शांत बसणारी नाही. गवई साहेबांनी जरी माफ केलेला असेल तर पंजाबमधील कित्येक पोलीस स्टेशनला त्याच्या विरोधात गुन्हे दाखल झालेले आहेत, कर्नाटकमधून गुन्हे दाखल झालेले आहेत. या प्रकरणात नंतर काय होईल, कारण फिर्यादी खरं तर गवई साहेबांनी व्हायला पाहिजे होतं किंवा त्या कोर्टातल्या रजिस्ट्रारनं व्हायला पाहिजे होतं, पण त्यांच्याकडून कुठलीही तक्रार दिली गेली नाही आणि म्हणून पुढे या प्रकरणात काय होईल काय नाही हे आपण सांगू शकत नाही. पण हे सगळं चाललंय, ते काय चाललंय? एक डीजीपी आत्महत्या करतोय, मागासवर्गीय डीजीपी म्हणजे तो बौद्ध होता असं नाही. या देशात काय चाललंय, बाबासाहेबांनी घटनाच लिहिलेली नाही असं एक मिश्रा नावाचा वकील मनोरोगी सांगत फिरतोय, आंदोलन करतोय, फोटो लावून बी एन राव यांच्या संविधानकार म्हणून कार्यक्रम घेतोय. त्या कार्यक्रमाला परवानग्या कशा दिल्या जात आहेत? त्याचे समर्थक म्हणून फेसबुक, ट्विटर इत्यादी इत्यादीवर एवढे आक्रमक बोलणारे लोक कसे काय समर्थक तयार होऊ शकतायत? त्यांच्यावर ही शासन, हे प्रशासन सुमोटो का कारवाई करत नाही? दलित समाजातील अन्याय अत्याचाराच्या विरोधात जर आमच्या समाजातील कार्यकर्ते रस्त्यावर उतरतात तर त्यांच्यावर चार चार पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये चार चार गुन्हे दाखल केले जातात पोलिसांकडून. मग सीजेआयला मारलं चाललंय, तिथं तुम्ही सुमोटो का ऍक्शन घेत नाही? डीजीपी आत्महत्या करतायत, त्याच्या बायकोला आंदोलन करण्याची वेळ आली आहे, तिथं तुम्ही का सुमोटो ऍक्शन घेत नाही? का समाज शांत राहतो? हे सगळं करताना मिश्रा नावाचा माणूस, तो मनोरुग्ण वकील, एवढं सगळं समर्थन मिळतं हे पाहून काल त्याचं एक्स पोस्टवर ट्विट आहे की आम्ही एक फिअरलेस आर्मी तयार केली आहे, आम्हाला हे रिझर्वेशन संपवायचं आहे आणि आमच्या फिअरलेस आर्मी हे रिझर्वेशन घेणारे दानव राक्षस आम्ही टिकू देणार नाही. आम्ही आता आमचं राज्य आणणार आहोत. आमची तयारी पूर्ण झाली आहे. आमचा सूर्योदय लगेच होणार आहे. एवढं ठाम तो लिहितोय, जाहीररित्या समाज माध्यमावर लिहितोय आणि त्याच्यावर कुठलीच कारवाई होत नाही. माझ्यासारखे आणि आजपर्यंत चळवळीत काम केलेले समविचारी, आता हे सगळे वयस्क आदरणीय हे आंदोलन करतायत आणि चळवळीत रक्त कुठे आहे, कुठे वाहत आहे, का शांत बसलंय, याच्यावर विचार करण्याची गरज आहे. त्यांनी त्यांच्या सूर्यास्ताची भाषा करतायत, आमची आर्मी तयार आहे म्हणतायत, या निळ्या कबुतराचं राज्य संपवू म्हणतायत, आरक्षण संपवू म्हणतायत, आरक्षण घेणाऱ्याला राक्षस म्हणतायत, म्हणजेच कुणब्यांना राक्षस म्हणतायत, महारांना राक्षस म्हणतायत, मांगांना राक्षस म्हणतायत, चांभारांना राक्षस म्हणतायत, मुसलमानातल्या ओबीसीतून आरक्षण घेणाऱ्या मुसलमानांना राक्षस म्हणतायत आणि भारतातल्या पन्नास टक्के आरक्षण घेणाऱ्या महिलांना देखील तो मिश्रा राक्षस म्हणतोय. यांना आम्ही आमची फेअरलेस आर्मी संपवू म्हणतोय आणि आपण शांतपणे फक्त निषेध करतोय. याचाही या ठिकाणी मी निषेध करतो आणि मनातून तळमळीतून या सगळ्या नियोजन हे एक षडयंत्र यांचं आता टोकाला पूर्णत्वाकडे चाललंय आणि आपण आता जर जागे झालो नाही तर आपल्याला बोलण्यावर देखील हे लोक उद्या बंदी आणतील. हे माझं वाक्य, हे माझं विधान लक्षात ठेवा. आणि सीजीआय साहेब, तुम्ही माफ केलं पण कायदेशीर कारवाई त्या खुर्चीचा मान ठेवून करायला सांगा, ही विनंती करतो आणि मी थांबतो. जय भीम, जय भारत, जय संविधान, जय स्वाभिमान.